तुम्ही सर्वच्या सर्व थोडस सावली जा बरं, ऊन लागत असेल तर इकडं जा बरं, थोडं सावली मंडप मध्ये बसा. हा तुम्ही चला पुढं काका, ट्राउझर वाले काका चला पुढं, चला बरं. हा हा चला इकडे. आंब्याकडच्या बाजूला सारखा बघा बॅरिगेट कसं आहे आमचं, अख्खी जोडी फरार.
गेली शेतामध्ये.
आता आलेली जोडी बाद झालेली आहे. चांगले जोरात आली होती जोडी, मध्यंतरी धावपट्टीच्या बाहेर निघाल्यामुळे जोडी बाद झालेली आहे. जोडी मला नाराज होऊ नका, नक्कीच आपली जोडी राईट येऊन चांगला बक्षीस घेऊ शकता अशी खात्री या जोडीची टोकन घेऊन जा. बघा कसा जोड आहे, हिंद केसरी जोड पळालेला 8 सेकंद 8 पॉईंट धुरकरी पंताची हिंद केसरी आहे. बघा कशी मूर्ती लहानपण कीर्तिमान असा सुंदर जोडी. पुढचे सावध घ्या धरून असा. बघा आमच्या बाळूभाऊची कशी प्रॅक्टिस आहे, बाळूभाऊ पण असेच नवीन नवीन शिकवत होते वस्त्र.
बोला बोला. 20 20 25-30 किलोमीटर आहे सरळ रोडला. हा, उद्या पण आहे.
आता आलेले जो सेकंद 64 पॉईंट. चांगले जोरात आले जोडी 6 सेकंद 64 पॉईंट टोकन घेऊन जा.
चालतंय. चाल, हा बोला.
उद्या लाईन क्लिअर आहे. गाडी सुटली आहे. अरे अरे अरे, रस्ता बदलत आहे, रस्ता बदलत आहे. हट रे, थोड्यासाठी निराश होऊ नका. हट रे, थोड्यासाठी जराशी गलती, काय होत नाहीये. आताची गावडी. अवघडच खेळ दिसतोय बैलाचा, खतरनाक.
आत्ताची गाडी.
आगाऊ सिस्टीम आहे रे बाबा बैल की.
नादच खोळा दिसतोय या गाडीचा बाबू. गेली की पुढं. आता सगळी पब्लिक बाजूला करत आहे.
हट रे.
कॅमेरामॅन कॅमेरा फिरवा. इकडं कोणीकडे पाहिला कॅमेरावाला मग.
आ हा हा, <laughs> गाडी तर गाडी म्हणावं. हा, आजूबाजूच्या माणसावर बाजूला व्हा, गाडी खतरनाक आहे.
गेली गाडी गेली. ए लावा लवकरात लवकर. हम्म.
आठ रे, अरे अरे अरे, खतरनाकच मेळ दिसते. वा वा, म्हणलं होतं आजूबाजूच्या माणसांना बाजूला, गाडी खतरनाक आहे.
अरे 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 अरे, काय जमन नाही वाटतं खेळ ह्यो.
नक्कीच शॉर्टकट रस्ता हाणला वाटतंय.
हा
हा. आठ रे,
हा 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 हा. काय पॉइंट आहे बघा बघा बघा. गाडीला जस काय लोटत घेऊन चालले तर असं वाटत आहे.
अरे अरे अरे, गाडी तर गाडी आहे की. टर्न मार भाऊ.
वा बेडू वा, बैलगाडी शर्यत.
जस का गाडी लोटत घेऊन जात आहे. वा अरे वा, पठ्ठ्या.
वा वा, जस काय घेऊन जात आहे गाडीला लोटत.
रे मारली तिनं पण कल मधातूनच शॉर्टकट रस्ता. जायचं वाटतंय घरी.
हम्म.
<laughs> वा रे वा.
हा हा हा.